माझे नाव अरुण महादेव लोंढे. मी मंचर या परिसरातील लोंढ्यामळ्यामध्ये माझी शेती आहे. शेतीमध्ये प्रामुख्याने माझ्याकडे ऊसाचं उत्पादन असतं. मी आपल्या मंचर गावची सोसायटी, लोकनेते किसनरावजी बाणखेले विविध कार्यकारी सोसायटी, या सोसायटीवर माजी चेअरमन म्हणून 7 वर्षे मी काम केले आणि त्या अनुषंगाने अनेक शेतकऱ्यांशी माझा संबंध राहिलेला आहे. आज मी माझी स्वतःची शेती आणि शेतकरी म्हणूनसुद्धा ऊसाचं उत्पादन घेत आहे. माझा ऊस प्रामुख्याने 200, 300 ते 400 टनापर्यंत भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला जात असतो. कारखान्याचं काम तसं पाहिलं तर अतिशय उत्तम आहे. आपणा सर्वांना माहिती आहे, या तालुक्याचे आमदार नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब अनेक वेळेला या तालुक्याचं त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि तालुक्याचंच नव्हे तर आपल्या राज्याचं नेतृत्व अनेक वेळेला मंत्रिपदं त्यांनी भूषवलेली आहेत आणि त्याचा अनुभव, अनेक मोठ्या ठिकाणचे संपर्क, या अनुभवातून ह्या कारखान्याची उत्तरोत्तर अशी प्रगती त्यांच्या हातून झालेली आहे आणि त्याच्यामुळे आज ह्या कारखान्याला नुकताच त्यांनी 3200 रुपये भाव हा जाहीर केलेला आहे आणि त्यामुळे अतिशय समाधानाचं वातावरण शेतकऱ्यांमध्ये आहे. याचं कारण असं आहे की सगळं उत्पादन घेत असताना फक्त ऊस उत्पादन करायचं आणि साखर काढायची एवढाच त्याच्यामध्ये प्रोग्राम नसून साहेब असतील किंवा या कारखान्याचे आजचे चेअरमन आपणा सर्वांना परिचित असलेले बाळासाहेबजी बेंडेसाहेब तथा नाना यांचं कामकाज एक संवेदनशील व्यक्तिमत्व आणि अतिशय समजूतदार व्यक्तिमत्व, जे आपल्या कारखान्याचे संचालक असतील, सभासद असतील किंवा शेतकरी वर्ग असेल, यांना सर्वांना सोबत घेऊन या कारखान्याकडं या माणसांचं लक्ष असतं आणि म्हणून आज त्यांनी जो भाव जाहीर केला आहे त्या अनुषंगाने त्याच्यामध्ये काही गोष्टी अशा असतात की ह्या उत्पादनाची वाढ कशी होईल, शेतकऱ्यांच्या पदरात दोन पैसे कसे पडतील, याच्यासाठी शेतकऱ्याला पाण्याची उपलब्धता, विजेची उपलब्धता, रस्त्यांची उपलब्धता, वाहतूकदार, कंत्राटदार ह्या सर्वांकडे लक्ष ठेवावं लागतं आणि बारकाईने ह्या माणसांचं ह्या गोष्टींवरती लक्ष आहे. आपण पाहताय या तालुक्यामध्ये कोल्हापूर पद्धतीचे अनेक बंधारे त्या ठिकाणी झालेले आहेत. मग त्यामध्ये माजी खासदार लोकनेते किसनरावजी बाणखेले यांचंही योगदान आहे.
हा कारखाना होत असताना पहिल्यापासूनचा पाया म्हणजे पाणी, धरण आणि कोल्हापूर पद्धतीचे बंधारे हे ज्या वेळेला झाले त्यापासून ह्या तालुक्याची, शिरूर तालुक्याची अतिशय प्रगती झालेली आहे आणि त्याच्यामध्ये ह्या माणसांचं अतिशय मोलाचं योगदान आहे. आपले वळसे पाटील साहेब यांचा नेहमी राजकीय वारसा जर आपण पाहिला तर अण्णा किसनराव बाणखेले असतील किंवा ते असतील, काही वेळेला त्यांनी बरोबरीने काम केलं, काही वेळेला लोकांच्या हितासाठी काही वेगवेगळे निर्णय घ्यायची वेळ आली, परंतु समाजाचं हित डोळ्यासमोर ठेवून या दोन्ही माणसांनी राजकारण केलं आणि त्याची प्रचिती म्हणून आज अशा संस्था वळसे पाटील साहेबांनी काही उभ्या केल्या. ह्या माणसांनी कधीही एकमेकाच्या संस्थेमध्ये हस्तक्षेप केला नाही आणि विकास कसा होईल आणि शेतकऱ्यांपर्यंत याचं योगदान कशा पद्धतीने जाईल ह्या मार्गाचा अवलंब करून ह्या कारखान्याची उभारणी केली आणि त्यामुळे आज ह्या तालुक्यामध्ये शेतकरी अतिशय सधन झालेले आहेत. काही ठिकाणी ऊसाचे भाव जास्त ऐकायला मिळतात, कोण 3500 म्हणतं, कोण 3800 म्हणतं, परंतु ते हप्ते येतील, कशा पद्धतीने येतील हे अजून लांब आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी असते की काही कारखान्यांमध्ये ऊसाच्या व्हरायट्या वेगळ्या असतात, त्याच्या उत्पादनात फरक असतो. एकरी किती टन तो ऊस निघतो आणि आपल्याकडे व्हरायटी जे आहेत त्याचा एकरी किती टन ऊस निघतो, परंतु सरासरीनी एकरी जे तालमेळ असतो पैशाचा तो जवळजवळ शेतकऱ्यांचा दोन्हीकडे सारखाच बसतो आणि हा सर्व विचार करून हे भाव काढलेले जातात. अनेक उत्पादनं वळसे पाटील साहेब असतील, बाळासाहेब बेंडे चेअरमन असतील किंवा संपूर्ण संचालक मंडळ असेल, या सर्वांनी या कारखान्यामध्ये बिस्लरीचं उत्पादन असेल, इथेनॉलचं उत्पादन असेल, अशी अनेक प्रकारची उत्पादनं घेऊन, वीज उत्पादन असेल, अशी अनेक उत्पादनं घेऊन याच्यामध्ये कसा रेट वाढवून देता येईल आणि कारखान्याचं उत्पादन कसं होईल, प्रामुख्याने या सर्व गोष्टींचा विचार करून शेतकऱ्यांच्या पदरात दोन पैसे जास्त देण्याचा त्यांचा प्रयत्न त्यांनी यशस्वी केलेला आहे. अजूनही लोकांची अपेक्षा आहे, इतर मजुरी वाढलेली आहे, औषधांचे भाव वाढलेले आहेत, अनेक गोष्टी, खतांचे भाव वाढलेले आहेत. ह्या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर हा खर्च पाहता शेतकऱ्यांना अजूनही भाववाढीची अपेक्षा आहे आणि अशा गोष्टी आम्ही वेळोवेळी नामदार साहेबांच्या आणि चेअरमन साहेबांच्या कानावर घालत असतो. त्यांनीसुद्धा शब्द दिलेला आहे का आम्ही याच्यातही वाढ कशी होईल याचे निश्चित प्रयत्न करू. आता मी आमच्या सोसायटीकडून आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघावर संचालक म्हणून काम करतो. त्या ठिकाणी खतं, औषधं ही भरपूर प्रमाणात विक्रीला असतात आणि कारखान्यांनी जागजागी डेपो तयार केलेले आहेत शेतकऱ्यांच्या सोयीसाठी आणि ह्या सर्व सुविधा त्या डेपोवर दिलेल्या आहेत. खतं, औषधं वगैरे गोष्टी तिथपर्यंत पोच केलेल्या आहेत आणि त्याचा लाभ घेऊन शेतकरी ह्या उत्पादनामध्ये वाढ करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करतील. आम्ही पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की ह्या सर्व गोष्टींचा सारासार विचार करून हे उत्पादन कसं वाढेल आणि कारखान्याला कसं सहकार्य करता येईल या पद्धतीने आमचंही सहकार्य राहील आणि आम्हालाही त्यांच्याकडून अशीच अपेक्षा राहील की उत्तरोत्तर अशीच कारखान्याची प्रगती होत राहो आणि ह्याहीपेक्षा जास्त भाव कसा देता येईल याचा प्रयत्न आपल्याकडून होत राहो.